श्री स्वामी समर्थ हा केवळ एक मंत्र नाही, तर कोट्यवधी भक्तांचा आधार आहे. आपण अनेकदा पाहतो, लोक स्वामींच्या मंदिरात जातात, मूर्तीसमोर उभे राहतात आणि अचानक त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागतात. त्यांनी काही मागितलेलं नसतं, त्यांच्यासोबत त्यावेळी काही वाईटही घडलेलं नसतं, तरीही ते पाणी का येतं? काहींना वाटतं आपण कमकुवत आहोत, तर काहींना वाटतं हे विनाकारण होतंय. पण मित्रांनो, या अश्रूंच्या मागे एक खूप मोठं आध्यात्मिक आणि भावनिक रहस्य दडलेलं आहे. जर तुमच्याही बाबतीत असं घडत असेल तर तुम्ही खूप नशीबवान आहात. आजच्या या विशेष व्हिडिओमध्ये आपण या प्रश्नाचा खोलवर उलगडा करणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण आज तुम्हाला तुमच्या भक्तीचं एक नवीन रूप समजणार आहे. पहिली गोष्ट म्हणजे अहंकाराचा विलय. आपण दिवसभर जगात वावरताना डॉक्टर, इंजिनियर, बॉस किंवा कोणाचे तरी वडील, आई अशा अनेक भूमिका निभावत असतो. यात आपला मीपणा किंवा अह नकळत वाढलेला असतो. पण जेव्हा आपण स्वामींच्या अक्कलकोटच्या त्या वटवृक्षाखाली किंवा त्यांच्या मूर्तीसमोर उभे राहतो, तेव्हा आपल्याला जाणीव होते की आपण या विश्वाच्या निर्मात्यासमोर खूप छोटे आहोत. जसा एखादा बर्फाचा तुकडा सूर्याच्या उष्णतेनं विरघळतो, तसा आपला मीपणा स्वामींच्या तेजासमोर विरघळू लागतो. हे विरघळलेलं अस्तित्वच अश्रूंच्या रूपानं डोळ्यातून बाहेर येतं. यालाच शास्त्रामध्ये शरणागती म्हणतात. दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे साचलेलं दुःख. आपण आपल्या आयुष्यात खूप काही सोसतो. कधी ऑफिसचा ताण, कधी नात्यातले दुरावे, तर कधी आर्थिक अडचणी. आपण जगासमोर हसतमुख राहतो, पण मनाच्या कोपऱ्यात कुठेतरी एक दुःख साठलेलं असतं, जे आपण कोणाकडेच बोलू शकत नाही. स्वामींचं ते डोळे, ते आपल्याकडे अशा नजरेनं पाहतात की जणू ते म्हणतात, बोल बाळा, काय झालंय, मी आहे ना. त्या क्षणी आपल्या मनाचा बांध फुटतो. आपल्याला वाटतं की कोणीतरी आहे जे मला न सांगता पूर्णपणे ओळखतंय. स्वामींसमोर रडणं म्हणजे मनाचं शुद्धीकरण, डिटॉक्स आहे. ते अश्रू म्हणजे तुमच्या मनावरचं ओझं स्वामींच्या चरणी अर्पण करण्याची प्रक्रिया आहे. आता थोडं विज्ञानाकडे वळूया. स्वामींची मूर्ती किंवा मंदिर हे ऊर्जेचं केंद्र, एनर्जी सेंटर असतं. हजारो वर्षांपासूनच्या नामस्मरणानं आणि भक्तीनं तिथे एक विशिष्ट प्रकारचे लहरी, व्हिब्रेशन्स तयार झालेले असतात. जेव्हा आपण त्या वातावरणात जातो, तेव्हा आपल्या शरीरातील अनाहत चक्र, हृदयाचे चक्र सक्रिय होतं. जेव्हा हे चक्र जागृत होतं, तेव्हा भावनांचा उद्रेक होणं स्वाभाविक आहे.
हे अगदी तसंच आहे जसं खूप दिवसांनी आपण आपल्या घरी पोहोचल्यावर आपल्याला सुरक्षित वाटतं आणि डोळे भरून येतात. स्वामींच्या मंदिरात आपल्या आत्म्याला घर मिळाल्याची जाणीव होते, म्हणून ते पाणी येतं. एकदा एक भक्त खूप रडत स्वामींच्या फोटोसमोर बसला होता. त्याला वाटलं स्वामी माझ्याकडे लक्ष देत नाहीत. पण त्याच रात्री त्याला स्वप्नात स्वामी आले आणि म्हणाले, अरे, तू जेव्हा रडत होतास तेव्हा तुझे पडलेले अश्रू मी माझ्या हातावर झेलले आहेत. तुझ्या डोळ्यात पाणी येऊ नये म्हणूनच तर मी या जगात आलो आहे. तात्पर्य हेच की तुमचे अश्रू कधीच वाया जात नाहीत. ते थेट स्वामींपर्यंत पोहोचतात. ते पाणी म्हणजे तुमची आर्त हाक असते, जी स्वामींना तुमच्याकडे धावून येण्यास भाग पाडते. शेवटी मला इतकंच सांगायचं आहे, जर स्वामींसमोर तुमच्या डोळ्यात पाणी येत असेल तर स्वतःला भाग्यवान समजा, कारण तुमचं हृदय अजून जिवंत आहे, तुमच्यात अजून भक्ती जिवंत आहे. पण लक्षात ठेवा, स्वामींना फक्त रडणं अपेक्षित नाही. त्यांनी सांगितलं आहे, भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. त्यामुळे ते अश्रू पुसा आणि आत्मविश्वासानं उभे राहा. स्वामींच्या मंदिरातून बाहेर पडताना मनात एकच विचार असू द्या की माझे स्वामी माझ्यासोबत आहेत, आता मला कशाचीच भीती नाही. तुमचं काम करत राहा, प्रामाणिक राहा, स्वामी फळ नक्कीच देतील. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? तुमच्या डोळ्यात कधी पाणी आलंय का? तुमची स्वामींची कोणतीही अनुभूती कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा.